मी जर मला मिळाली माहिती चुकीची असेल तर आनंद आहे, पण 3 लाख कोटी त्यांना देणीसाठी पैसे जे दिले ॲडव्हान्स मोबिलायझेशन, त्यातून किकबॅक घेऊन हा पैसा वाटप, पैसे हे निवडणुकीला वापरतात, ही माझ्याकडे आले घोटाळा या खोकासुराने केलेला आहे.
मेरा सवाल आपसे है, कल लगातार कह रहे कि अगला मेयर जो है मराठी होगा, लेकिन मुख्यमंत्री लगातार कह रहे कि हिंदू होगा और वो मराठी होगा. तो आपको लग रहा है कि हिंदू और मराठी इन दो शब्दों के जरिए जो है एक डिवीजन क्रिएट करने का प्रयास किया जा रहा है? एक दूसरा
मी तुम्हाला अजून एक प्रश्न विचारतो. मला असं वाटतं की आपण थोडासा इतिहास माहिती नसेल तर सांगतो. पेशव्यांच्या काळामध्ये मला असं वाटतं 3 संस्थानं उभी राहिली. त्यातलं एक गुजरातचं मधलं गायकवाडांचं, शिंदेंचं म्हणजे सिंधिया ज्यांना म्हणतो आपण ते, आणि तिसरं होळकरांचं. बरोबर? जे साम्राज्य उभं राहिलं ते बडोद्याचं साम्राज्य उभं राहिलं, जे मराठेशाहीचं साम्राज्य आहे. बरोबर? मग त्या बडोद्यामध्ये सगळे मेयर गुजराती का होता तो? हा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामधल्या प्रत्येक शहरामधला महापौर हा मराठीच होणार. इथे कसलं हिंदू मराठी करताय तुम्ही? आणि मी त्या दिवशी म्हटलं नाही का तुम्हाला की आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही आहोत. तुम्हाला महाराष्ट्रातल्या या शहरांमध्ये मराठीचा मान हा तुम्हाला राखलाच पाहिजे. त्याच्यामुळे आमचा जो महापौर होईल तो मराठीच होणार. मुंबईचा महापौर मराठीच होणार.
नाही, पहिला या प्रश्नाला एकच आहे, याचा अर्थ भाजप मराठी माणसाला हिंदू नाही का समजत? मराठी माणसाला हिंदू नाही समजत? मराठी जसं राज म्हणाला तसं आम्ही मराठी आहोत, अस्सल हिंदूच आहोत. आणि ज्या अगदी संयुक्त महाराष्ट्रापासून जो मुंबईसाठी लढा दिला गेला त्याच्यामध्ये आत्ताचा भाजप किंवा तेव्हाचा जनसंघ हा कुठे होता? हा कधी मराठी माणसांच्या आणि हिंदूंच्या बाजूने उभा राहिलाय?
उद्धव सर बोले.
एक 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 मिनिट.
ऑन नाही.
नाही, तो त्यांचा माईक आहे.
अच्छा तुमचा, हां बरं बरं,
ज्यावेळेला आपण हे म्हणतोय की मुंबईमध्ये मराठी माणसावर अन्याय होतोय आणि तुम्ही तो मुद्दा घेऊन पुढे जात असाल, तर या संपूर्ण वचननाम्यामध्ये मराठी माणसासाठी अशी कुठली वचनं आहेत? कारण त्या प्रत्येक ठिकाणी मुंबईकर असे उल्लेख पाहायला मिळत आहेत.
ठीक आहे. याचं कारण असं आहे की हा निवडणूक आयोगाला पाठवला जातो.
आणि त्यांच्याकडनं सँक्शन होऊन येतो. आम्हाला माहिती आहे आत्ताच्या सरकारमध्ये काय परिस्थिती आहे. आम्हाला मुंबईकर म्हणजे मराठी माणूसच सांगायचं आहे, परंतु त्यांना जर समजा मराठी माणूस याच्यावरती जर रिजेक्ट झाला असता म्हणून आम्ही मुंबईकर टाकले. अजून काही?
म्हणजे ही सगळी आश्वासनं मराठी माणसासाठी असतील असं मानायचं का?
अर्थातच, अर्थात
अहो साधी एक गोष्ट सांगतो, आम्ही केलेल्या कामाची एक पुस्तिका आणि त्याच्याही बद्दल आदित्यने एक प्रेझेंटेशन दिलं होतं NAC तिकडेच, हे काल डोम कावळे जमलेलं त्याच डोममध्ये. आणि त्याच्यानंतर एक कोरोनाच्या काळात केलेल्या कामाची आम्ही पुस्तिका केली, ती पुस्तिका त्यांनी रिजेक्ट केली. आता ते तर मी काय थांबणार नाही, ते तर पुस्तक मी बेधडकपणाने वाटणार. निवडणूक आयोगाला जे काय शब्द आहे तो वापरा, करायचं ते करा, कारण ते काम आम्ही केलेलं आहे. त्या कामामध्ये जे जे सहभागी झाले सगळे मुंबईकर होते, सगळे महाराष्ट्राचे रहिवासी होते, आहेतच नागरिक होते, आणि ते काम आम्ही केले. कारण निवडणूक आयोगाच्या परवानगीने आम्ही कोरोनाचं काम केलेलं नव्हतं. त्याच्यामुळे कोरोना काळामध्ये जिथे उत्तर प्रदेशमध्ये गंगेमध्ये प्रेतं वाहत होती, आता परत मग देवेंद्र फडणवीसांना विचारलं ती प्रेतं कोणाची होती, हिंदूंची होती का मुसलमानांची होती? आणि त्या काळात आम्ही मुंबई मॉडेल हे जगभरामध्ये गाजलं. अगदी त्या WHOच्या अध्यक्षांनी सुद्धा त्याचं तारीफ केलेली, सुप्रीम कोर्टाने केली, न्यूयॉर्क टाइम्समध्ये आलं. हे काम आम्ही जे म्हणजे हे काय अभिमान नाही पण एक समाधान आहे की त्यावेळेला आपण हे काम करू शकलो. चीनमध्ये 15 दिवसात फील्ड हॉस्पिटल झालं, आपल्या मुंबईमध्ये 18 दिवसात झालं, हे आम्ही सांगणार. याच्यामध्ये निवडणूक आयोग आला तरी त्याला बाजूला सारून आम्ही कोरोनात केलेलं काम हे सांगणार. निवडणूक आयोगाने त्या अडवण्याची हिंमत दाखवावी.
सर, एक प्रश्न असा आहे, इकडे बोलतो इकडे.
कुठे? अच्छा.
एक प्रश्न असा आहे की जो जाहीरनामा जाहीर करत आहात त्यामध्ये जे विविध विकास कामं आहेत ते करणार असल्याचं सांगितलं जात आहे, परंतु मुंबई अधिनियम 1988नुसार काही कामं जे आहेत ते ऑलरेडी महापालिकाच करत आहेत आणि जे काही नवीन कामं करायची आहेत त्यासाठी राज्य सरकार, केंद्र सरकार यांची परवानगी लागते. त्यामुळे तुमचं बहुमत आल्यानंतर जे विकासाची कामं सांगितली आहेत ती कशा प्रकारे होणार, कारण राजकारण आता कसं झालं आहे हे बघितलं आहे.
राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या परवानगीची गरज आहे. चांगल्या कामांना जी आम्ही चांगलं कामं करू इच्छितो, जी याच्यामध्ये दिलेली आहेत, त्याला केंद्र आणि राज्याने विरोध करावा. समजलं का की इकडे तिकडे बघत होतस तू? प्रश्न विचारता आणि इकडे तिकडे इकडे तिकडे बघत बसता रे, स्वतःही ऐकत नाही.
उद्धवजी, एक प्रश्न आहे.
थांब रे जरा, थांब, कुठे चाललोय का? अरे एक मिनिट, त्याला तुला मी काय बोललो हे समजलं का? हां हां.
कोस्टल रोडचं डिझाईन परत ऐक ना, माझं तेच म्हणणं आहे, चांगल्या कामांना राज्य आणि केंद्र सरकारने नाकारू तर देत पहिलं. हे तुमच्यासमोरच येईल ना की आम्ही ह्या योजना करायचं म्हणतोय, ह्याच्यासाठी राज्याची किंवा केंद्राची परवानगी पाहिजे आणि हे नाही देत आहेत. कळलं? बघू.
उद्धवजी,
थांब ना जरा, जरा थांबा ना रे.
त्यांना अडवू तर दे, तेच तर राज म्हणाले ना, त्यांना अडवू तर द्या, म्हणजे त्यांचं जे काही ढोंग आहे ना ते बाहेर पडेल. जसं एक मुद्दा किंवा एक दोन गोष्टी आहेत ज्याच्याबद्दल मी मुख्यमंत्री असताना गो अहेड दिला होता, ते म्हणजे मराठी रंगभूमीचं दालन ते यांनी रद्द केलं बिर्ला तिकडे चौपाटीला, आणि ते हे बिल्डरच्या घशात घातलं. वरळी दुग्ध डेअरी आहे, तिथल्या सगळ्या कामगारांचं नीट तिथेच पुनर्वसन करून तिथे आपण जागतिक दर्जाचं पर्यटन केंद्र करणार होतो, ते आता यांनी रद्द करून तेही बिल्डरच्या घशात घालतायत. देवनार डम्पिंग ग्राउंड हे बिल्डरच्या घशात घालतायत. कुर्ला मदर डेअरी अदानीच्या घशात घातलेली आहे. मुलुंडचा सगळे ती कांजूरचे मिठागर आहेत ती अदानीच्या घशात घातलेली आहेत. म्हणजे यांचा महापूर होणार नाही, पण झाला तर मुंबईचं अदानीस्थान होईल, हे माझं स्पष्ट आणि ठाम मत आहे.
उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेब, 2017
ए तुझा
हा, मराठी भाषा भवन सुद्धा यांनी अडवून ठेवलेलं आहे.
एक एक मिनिट, एक एक मिनिट, तुझा विचारून झाला ना मगाशी, जरा बाकीच्यांना पण विचारू देत ना.
एक लास्ट एक लास्ट.
नाही, एक नाही, थांब.
उद्धवजी, सरकार लाडक्या बहिणीसाठी 1,500 रुपये देत आहे, मात्र आपल्या वचननाम्यामध्ये सुद्धा घरकाम करणाऱ्या महिलांसाठी
हां, तू
तुमचा विरोध आहे का?
नाही, 1,500 रुपये असं तुम्ही म्हणत आहात, मात्र महिलांसाठी आता हे जो निधी दिला जात आहे त्याऐवजी त्यांना घरकाम द्या किंवा त्यांना जे असेल काम द्या असं सुद्धा ते म्हणत आहे. त्यामुळं निधी देण्याऐवजी काम देणं हे गरजेचं आहे का?
दोन्ही करणार. आणि म्हणूनच आर्थिक केंद्र जे आहे त्याची गरज, कारण मुंबईमध्ये आर्थिक केंद्र जे केलं होतं ते मनमोहन सिंगांनी जाहीर केलं होतं, बरोबर आहे. म्हणजे त्यांचं प्रेम हे मुंबईवरती होतं, पण हे आल्यानंतर ते आर्थिक केंद्र उचलून त्यांनी अहमदाबादला नेलं. म्हणून मुंबईकरांसाठी रोजीरोटीसाठी काही उत्पन्नाची साधनं निर्माण करायची, त्याच्यासाठी आर्थिक केंद्र हे पुन्हा परत आणण्यापेक्षा आम्ही नव्याने करू.
2017च्या वचननाम्यामध्ये आपल्या उद्धव साहेब मुंबईकरांना 24 तास पाणी देण्याचं एक आपण वचन केलं होतं, त्यासाठी गारगाई पिंजाळ धरणाचा देखील उल्लेख केला होता, परंतु आत्ताच्या याच्यामध्ये दिसत नाही आहे.
सांगतो, ते आत्ता मी काढलेले आहे, ह्याच्यात ठेवलेलं नाही.
हां,
सांगतो, हा चांगला प्रश्न विचारला. 2017च्या वचननाम्यामध्ये गारगाई पिंजाळ ही दोन धरणं आम्ही करू हे वचन होतं.
योगायोगाने म्हणा काही असेल, अनपेक्षितपणे 2019 साली मी मुख्यमंत्री झालो आणि त्याला चालना देण्यासाठी जेव्हा मी प्रेझेंटेशन घेतलं तेव्हा लक्षात आलं की तिथे गारगाई आणि पिंजाळ ही जर का आपल्याला तलाव किंवा धरणं करायची असतील तर किमान 5.5 ते 6 लाख झाडांची कत्तल करावी लागेल. कत्तल हा शब्द मी मुद्दामून वापरतोय कारण झाडांना सुद्धा जीव असतो, तर त्यांची कत्तल करावी लागेल. आणि ते बघितल्यानंतर मी थांबलो. त्याच सुमारास आणखीन एक प्रोजेक्ट समोर आला, तो म्हणजे डिसॅलिनेशन ऑफ वॉटर, म्हणजे समुद्राचं पाणी हे पिण्यायोग्य करणं आणि ते वापरणं. आता यातला फरक असा आहे की जिथे कॅचमेंट एरिया आहे तिथे आपण ही धरणं करणार होतो. कॅचमेंट एरिया का आहे तर तिकडे झाडं आहेत म्हणून. ती झाडं कापल्यानंतर पुन्हा पावसावरती आपण अवलंबून राहावं लागायचं, ते लागणारच आहे. तो होणारा खर्च, तिथून इथे पाणी आणण्याचा खर्च, त्यापेक्षा समुद्राचं पाणी आपल्याला पावसावरती अवलंबून राहावं लागणार नाही. मी मुख्यमंत्री असताना शेवटचा जो काही अर्थसंकल्प महापालिका आयुक्तांनी मांडला होता त्याच्यामध्ये 400 MLD per day, म्हणजे जेवढं आता तानसातनं पाणी मुंबईला एका दिवसात मिळते त्याचा पायलट प्रोजेक्ट लावणार होतो आणि तो आत्ता या डिसेंबरपर्यंत पूर्ण झाला असता. म्हणजे आत्तापर्यंत आपल्याला 400 MLD पाणी जे तानसातनं मिळते ते समुद्राचं पाणी प्यायला पिण्यायोग्य करून उपलब्ध झालं असतं. आणि ते यशस्वी झाल्यानंतर मग समुद्र आहे, जो समुद्र या मिंद्याने आणि यांनी निर्माण केला आहे तो असाच ठेवलेला आहे, तर त्याचं पाणी आम्ही पिण्यासाठी करणार होतो. तो प्रोजेक्ट त्यांनी मारून टाकला आणि परत कॉन्ट्रॅक्टरसाठी गारगाई पिंजाळ म्हणजे पर्यावरणाचा ऱ्हास आरेमध्ये जे आम्ही करत होतो, आरेचं जंगल तसंच ठेवून कांजूर मार्गला मेट्रोची शेड करणार होतो. आता त्यांनी आरे पण वापरतायत, कांजूर पण वापरतायत. हा सगळा विध्वंस आहे, हा कॉन्ट्रॅक्टरसाठी चाललेला हा मोठा घोटाळा आहे.
उद्धवजी, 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 इकडे इकडे, उद्धवजी, उद्धवजी,
एक प्रश्न आहे की या निवडणुकीमध्ये वारंवार असं म्हटलं जातं आहे की मराठी माणसाचं अस्तित्व टिकवण्याची ही लढाई आहे. जर इतक्या वर्षानंतर मराठी माणसाचं अस्तित्व हा जर मुद्दा असेल तर मग महाराष्ट्रात मराठी माणसाला अस्तित्व टिकवावं लागतंय, तर जे राजकीय पक्ष आहेत, विशेषतः मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आणि अस्मितेसाठी स्थापन झालेल्या पक्षांचं हे अपयश आहे असं तुम्हाला वाटत नाही का?
हा प्रश्न जर का आता 10 वर्ष होऊन मोदींना हिंदू खतरे में है ही आवई देणाऱ्यांना विचारलं तर तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. कारण जगातला सगळ्यात बलवान नेता हिंदू हा देशावरती राज्य करतोय, त्यांच्या राज्यामध्ये आजही बांगलादेशी घुसतायत, रोहिंगे घुसतायत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये हिंदू खतरे में है असं म्हणून मोर्चे काढावे लागतायत, तर हे अपयश कोणाचं? आणि मराठी माणसाबद्दल म्हणाल तर माझं सरकार पाडल्यानंतर ही जी परिस्थिती उभी राहिलेली आहे, मराठी माणसाचा पदोपदी अपमान होतोय, त्याला घर नाकारलं जातंय, त्याच्या आहारावरनं त्याला सुनावलं जातंय, हे सगळे गेल्या 2 वर्षात सुरू झाले. मी मुख्यमंत्री असताना मराठी सक्तीची केली होती, तो सुद्धा यांनी आदेश मला वाटतं रद्द केलेला आहे. मराठी भाषा भवनाचं काम हे पाडून ठेवलेलं आहे. ह्या अनेक गोष्टी तुम्हाला सांगता येतील. आणि हा सगळा काळ हा आत्ता गेल्या 2 ते 3 वर्षातला आहे.
उद्धवजी, काल मुख्यमंत्री म्हणा,
पण हिंदू धोक्यात आलाय हा गेल्या 10 वर्षातला परिपाक आहे.
उद्धवजी आणि राजजी, तुम्हाला दोघांनाही एक प्रश्न आहे.
पण दोघं एका वेळेला माईकवर बोलू काय?
आणि मुंबईच्या निवडणुकीमध्ये आंतरराष्ट्रीय राजकारणाने एंट्री घेतली हे आम्हाला काल डोममध्ये दिसलं. मुंबईचे भाजपचे अध्यक्ष म्हणतायत की जो न्यूयॉर्कचा महापौर झालाय झोहरान ममदानी, त्यांनी उमर खालिदला सपोर्ट केला आणि त्या उमर खालिदच्या सभेमध्ये जी मुंबईत होणार होती तिथे आदित्य ठाकरे आणि तुमच्या पक्षाची लोकं गेलेली होती.
मला असं वाटतं
त्यांचं म्हणणं आहे की मुंबईचं आम्ही ममदानीकरण होऊ देणार नाही, मुंबईचा न्यूयॉर्क होऊ देणार नाही, मुंबईचा रंग आम्ही बदलू देणार नाही.
असं कोण बोललं?
हे सगळे भाजपचे पदाधिकारी आणि मुंबई अध्यक्ष बोलत आहेत.
कोण बोललं? कोण? चाटम चाटम नाही काय मला ऐकायला नाही आलं. माईक घ्या ना जरा. चाटम
उद्धवजी मुंबईची निवडणूक आली की उद्धवजी मुंबईची निवडणूक आली की मुंबई तोडली जाणार अशी चर्चा सुरू होते, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं असं मी आपल्याला विचारतो. याचं कारण म्हणजे काल मुख्यमंत्री म्हणाले की मी मुंबईत वरून डोळे फाडून फाडून बघितली, कुठेही मला सरकलेली दिसली नाही आणि जे सातत्याने अशा पद्धतीचा प्रश्न उपस्थित करतात त्यांची बुद्धी सरकलेली आहे.
त्यांना मुंबईकर येत्या निवडणुकीत आणखीन काहीतरी त्यांचं फाडणार आहे.
दुसरा मला राज ठाकरेंना एक प्रश्न विचारायचा आहे. राजसाहेब, काल मुख्यमंत्र्यांनी थेट असं म्हटलेलं आहे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या कृतीचा जर वारसा कोणी चालवत असेल तर ते एकनाथ शिंदे चालवतात आहे, याबद्दल आपल्याला काय म्हणायचं आहे? ढाण्या वाघ असं देखील म्हणाले. राजसाहेबांकडून उत्तर अपेक्षित आहे.
अरे तो ठाण्या पण नाही तर ढाण्या कुठून येणार?
मला उद्धव
अरे थांब, राजला विचारलं मी उत्तर देतो.
सर, सवाल ये है कि कई सारे अभी हाल ही में।
आम्ही उत्तर द्यायची नाही, तुम्ही प्रश्न विचारत राहा. हा, तुझं झाला, तू विचार. नाही, विचार विचार विचार. काय झालं? हा बोल. मी हसलो नाही का आता? मी हसलो ना आता.
माईकवर असा
मी तर शांतपणे हसलो, संजय राऊत जोरात हसले. हे त्याचं उत्तर.
ते मागच्या पत्रकार.
ऐकाय
थांब आता ते आहे ना.
ऐका, एकच विनंती आहे की ह्या सगळ्या फालतू विषयाचा मुंबईकरांच्या जीवनाशी काहीही संबंध नाही. त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की मुद्द्यावरती त्यांनी बोललं पाहिजे. आम्ही मुद्द्यावरती बोलतो.
मुद्द्यावरती बोलतो. ममदानीबद्दल त्यांनी मोदींना विचारलं पाहिजे, कारण ते नवाज शरीफचा केक खाऊन आलेले, त्याच्यामुळे मोदी तिकडे जात येत असतात, आम्ही जात येत नाही आहोत. तर त्याचा आणि मुंबईशी काही देणं घेणं नाही आहे. मुंबईकरांसाठी आम्ही जे केलेलं आहे त्याच्यावरती बोला. ते जर काही करू शकत असतील तर त्याच्यावरती बोला. या फालतू बाष्पळ त्यांच्या प्रचारामध्ये मुंबईकरांना काही मिळणार नाही आहे.
उद्धव सर, इसी सवाल का एक
मी एक प्रश्न तुम्हाला सगळ्यांना तुम्हालाच विचारतो. पुढे पण काय काय गोष्टी ऐकायच्या आहेत ना रे तुम्हाला? आज 4 काय 5 किती तारीख आहे आज? 4 तारीख आहे. अजून पुढे पण आहेत, पुढे सभा आहेत, सभांमधनं पण तुम्हाला अनेक गोष्टी ऐकायला मिळणार आहेत. एकाच पत्रकार परिषदेमध्ये सगळेच जर प्रश्न तुम्ही विचारायला लागलात, कशासाठी करताय ते? आज त्या वचननाम्याचं मला असं वाटतं आज जाहीर करणं होतं, तेवढ्यापुरता तो विषय ठेवा. बाकीच्या अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मला असं वाटतं सभांमधनं मिळतील. ठीक आहे,
ठाणे.
ठीक आहे, चला, धन्यवाद.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.